ते मिस्टर बनवतात, ते खूप छान भजी बनवतात माझ्यापेक्षा. हॅलो, मी Monika Mohan, welcome back to my channel. तर आज होळी आहे आणि सगळ्यात आधी माझ्याकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर होळी आहे म्हटल्यावर आज पोळ्यांचा सण आणि खूप दिवसानंतर हा सण करणार आहे. जवळजवळ सात ते आठ महिन्यानंतर आम्ही आमच्या घरामध्ये पहिल्यांदा हा सण साजरा करणार आहे. कारण काही दिवसांपूर्वी आमच्या घरामध्ये दोन इन्सिडेंट्स असे झाले, म्हणजे एक माझ्या माहेरच्या फॅमिलीमध्ये आणि एक सासरच्या फॅमिलीमध्ये दोन असे इन्सिडेंट्स झाले की आम्ही दोन व्यक्तींना गमावलं. त्यामुळे मग सात आठ महिने साजरे सण साजरे केले नाही आणि आज पहिल्यांदा होळीचा सण साजरा करणार आहोत. पण संध्याकाळी मी पुरणपोळी बनवणार आहे. शौर्यला खूप पुरणपोळी आवडते, तर संध्याकाळी आज बनवणार आहे. दुपारी चारच्या नंतर मग बनवायला घेईल आणि त्यानंतर मग होळीला नैवेद्य आणि नंतर मग घरामध्ये जेवण वगैरे असतं. आणि सकाळी मी नाही करत शक्यतो होळीला, तर संध्याकाळीच करत असते, तर संध्याकाळी करणार आहे. आणि हा सिंपल ड्रेस मी घरी आज वेअर केलाय, संध्याकाळी साडी वगैरे घालणार आहे. तर आज मुलांना सुट्टी नाही आहे, शौर्यला सुद्धा आज स्कूलमध्ये जायचे, पण त्यांना आज आहे रंगीत कपडे घालून यायचेत, म्हणून शौर्यने हा सिंपल ड्रेस घातलाय. त्याला मी चांगलाही ड्रेस दिला असता घालायला, पण आज त्यांच्या स्कूलमध्ये होळी आहे, म्हणजे सगळेजण कलर खेळणार आहेत. आम्हाला सुद्धा कलर घेऊन जायचा आहे ना, आम्हाला सुद्धा कलर घेऊन जायचा आहे, मग सगळे कपडे खराब होतील. आणि ह्या शर्टचा असा कपडा आहे ना की याच्यावरती कुठलाही कलर असो किंवा कोणताही डाग जरी असला तरी तो पटकन निघेल, म्हणून मी हा ड्रेस त्याला वेअर करायला सांगितलाय. तर आता तो रेडी झालाय स्कूलमध्ये जायला, जा केस विंचरून यायचा आणि त्याला सोडवायला जायचंय मला. तर मग म्हटलं आधी व्हिडिओला स्टार्ट करते. हे बघा आता चार वाजलेत आणि आता मला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे. म्हणजे अजून तर काहीच केलं नाही, किचनमध्ये काहीच नाही केलेलं. तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे, पण एक प्रॉब्लेम झाला आहे. आत्ताच कुठेतरी स्फोट झाला आणि लाईट गेली, काय माहिती मग मसाल्याचं कसं होईल.
सारासाठी तर मसाला करायचाच आहे आणि तोपर्यंत लाईट आली तर चांगलंच आहे, नाही तर काय होतंय काय माहिती. आणि मोबाईलला सुद्धा चार्जिंग कमीच आहे, तर बघूया आता कसं काय होतंय ते. चला आता स्टार्ट करते मी जेवण बनवायला.
बहुतेकदा मी कुकरलाच डाळ लावते शिजायला. थोडी डाळ असेल तर कुकरला होऊन जाते आणि जर जास्त डाळ शिजवायची असेल तर मग पातेल्यामध्ये ती आरामशीर शिजते. पण आता एवढी वाटीभरच डाळ मला शिजायला घालायची आहे आणि ती छान कुकरमध्ये शिजून जाईल, लवकरात लवकर होईल म्हणून मग मी ही डाळ कुकरलाच लावणार आहे.
किती छान मोड आले.
कालच्या व्हिडिओमध्ये ही वटाणा मटकी मी बांधून ठेवली होती आणि याला किती छान मोड आले आहेत. आता आत्ता तर याची भाजी बनवायची नाही आहे लगेच, तर ही फ्रीजमध्ये मी ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा बनवायची ना तेव्हा काढता येईल. आणि कुकर लावलाय, डाळ शिजायला लावली आहे, तर दुसरंही पटकन काम करून घेते, म्हणजे किचनही रिकामं होईल आणि सग लगोलग सगळीच कामे होतील. याच हिशोबाने मी सगळ्या कामांचं नियोजन की करत असते. आणि इथे पाहू शकता एकदम बाजारामध्ये जसं आपण मटकीला मोड आणतो ना तसे मोड आलेले आहेत. आणि उन्हाळ्यामध्ये तर मटकीला किंवा मग कोणत्याच कडधान्याला मोड यायला उशीर लागत नाही, पटकन येतात. तर चला हे मी आता ठेवून देते आणि पुढचा स्वयंपाक बनवायला घेते. चॅनेलवरती बऱ्याचदा पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ मी केलेला आहे. आज काय मी संपूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ करणार नाही, फक्त पुरणपोळीला आपण जे पीठ मिळ मळतो ना ते कशा पद्धतीने मी मळते आणि पुरणपोळी एकदम सॉफ्ट कशी बनते ना ते मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. परातीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, आपण जसं चपातीला पीठ मळतो तसंच, पण त्यामध्ये ना मी थोडीशी हळद टाकत असते, म्हणजे चपा सॉरी पुरणपोळीचा कलरसुद्धा खूप छान दिसतो आणि पुरणपोळी मस्तच दिसते. तर यामध्ये मी थोडासा मैदा ॲड करणार आहे, अगदी थोडा. जास्त प्रमाणात जर मैदा ॲड केला तर मग काय होतं, पुरणपोळी कडक होते. आणि थोडासा आता मी मिनिमम दोन मोठे चम्मच घेतले असतील आणि तेवढाच मी मैदा वापरलेला आहे. आता यामध्ये एक वाटीभर मी फक्त गव्हाचं पीठ ॲड केलं आहे, म्हणजे तेवढं पुरेसं होणार आहे संपूर्ण पुरणपोळ्यांसाठी. आणि हे सगळं एवढ्या प्रमाणात जर आपण असं घेतलं ना पीठ आणि छान मळून घेतलं ना की पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत बनते. आणि हे सगळं मी माझ्या सासूबाईंकडून शिकले आहे. त्या खूप छान पुरणपोळी बनवायच्या आणि त्यांच्या हातच्या पुरणपोळीची चवच खूप वेगळी होती. चला आता पीठ मळून घेते, पण पीठ मळताना ना थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळायचं आहे. एकदम पाणी घालायचं आणि मग त्याचा गोळा करायचा ना त्याचा काही उपयोग होत नाही. मग पुरणपोळीचं संपूर्ण क्रेडिट आपण पीठ कसं मळतो ना ह्याच्यावरती अवलंबून असतं. तर थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते.
पीठ भिजायला सुद्धा जास्त वेळ लागतो. जसं की आपण चपात्यांना दहा मिनिटासाठी भिजवून ठेवलं तरी चालतं, पण तसं पुरणपोळीचं पीठ जास्त वेळ भिजलं ना तर पोळ्या मस्त होतात. म्हणून डाळ शिजायला टाकली आणि लगेच पीठ मळायला घेतलं. बहुतेक लेडीज हेच करतात, पण नवीन जे शिकत असतील ना मी त्यांच्यासाठी ही टिप्स सांगितली आहे. कुकरच्या सात ते आठ शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली शिजली आहे. तर आता गूळ कापून घेते म्हणजे पुरण शिज शिजवायला. पण हा गूळ खूपच हार्ड आहे. काही काही गूळ इतके सॉफ्ट असतात ना की लगेच कापले जातात, पण हा गूळ आहे ना खूपच हार्ड आहे. असं वाटत होते की असं फोडावा आणि दोन तुकडे करावा, पण
हा गूळ आहे ना खूपच हार्ड आहे. आता मी मिस्टर आलेत घरी, त्यांच्याकडून फोडून घेणार आहे. काहीतरी काम केलं पाहिजे ना, हे काम सांगायचं त्यांना.
कापायचा चांगला सुरीने चार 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 चार.
किती हार्ड आहे बघा, सुरी तुटून जाईल.
बघा हा गूळ किती हार्ड आहे. शौर्यचे पप्पा सुद्धा पूर्ण ताकद लावून हा गूळ कापायला लागलेत, पण ते काही का होईना त्यांची मला कामामध्ये खूप हेल्प होते बरं का.
शौर्याच्या स्कूलमध्ये ना सहा वाजेपर्यंत एक पुरणपोळी द्यायची. त्यांच्या स्कूलमध्ये प्रत्येक वर्षी होळीला एक पोळी दान करायची, म्हणजे गरीब लोकांना ते दान करत असतात. आणि सगळे विद्यार्थी आणि त्यांचे पॅरेंट्स एक पोळी घेऊन जात असतात सहा वाजता, आणि नंतर मग ते गरीबाला दान करतात सगळे. तर आता किती सहा वाजायला आलेत आणि म्हणून मी पोळ्या बनवायला सुरुवात केली आहे. म्हणजे आपली सुद्धा एक पोळी दान होईल गरीब माणसांना.
हे तिसरं वर्ष आहे शौर्य त्या स्कूलमध्ये जातोय आणि प्रत्येक वर्षी होळीच्या दिवशी सगळे विद्यार्थी एक एक पोळी घेऊन जातात आणि तिथे दान करत असतात. आणि ही जे लोकं आहेत संस्थापक वगैरे, ते गरीब लोकांना, ज्या लोकांना पोळ्या वगैरे काही खायला भेटत नाही ना, त्या लोकांना दान करत असतात. आणि छान उपक्रम आहे हा. त्यानिमित्ताने आपल्यासुद्धा घरातली एक पोळी गरीब लोकांना खायला मिळते. हा छानच उपक्रम आहे.
त्यानिमित्ताने आपल्याकडून सुद्धा चांगली कामं होतात. पुरणपोळी खाण्यापेक्षा मला ना करायला जास्त मजा येते. मग आपण कसं एवढा सगळा स्वयंपाक केल्यानंतर मग आपल्याला जास्त जेवण जात नाही, आपणच केलेलं असतं. जर कुणी आपल्याला करून दिलं नाही तर, तर आपण भरपूर खाऊ शकतो, पण आपणच जर केलेलं असलं ना तर मग जास्त खायची इच्छा होत नाही. तर इथे बघा, मी हातानेच पुरणपोळी पलटी करते, कारण इतक्या सॉफ्ट झाल्या आहेत ना त्या. कलथा लावला ना तर कलथ्याने लगेच तुटून जाते आणि मग पुरणपोळी फुगत नाही. ही हा एक्सपिरियन्स मी पहिल्या पोळीमध्ये घेतलेला आहे, त्यामुळे मी आता हातानेच पलटी करते. आणि कलरसुद्धा तुम्ही पुरणपोळीचा पाहू शकता, किती छान दिसतोय, किती अट्रॅक्टिव्ह कलर दिसतोय. तर अशा पद्धतीने जर पीठ मळलं ना, पिठामध्ये थोडीशी हळद टाकली तर पुरणपोळीसुद्धा छान वाटते, दिसायला छान दिसते. ही पुरणपोळी ना गुळवणीमध्ये टाकली की लगेच विरघळते. बरं, मला कमेंटमध्ये एक गोष्ट सांगा, तुम्ही पुरणपोळीमध्ये पीठ मळताना हळद टाकता की नाही?
ताट घ्यायला लागेल ना का पेपरात नाही? पेपरात नाही कुठे जातो? पेपर आहेत आपल्याकडे.
हा पेपर नाही.
आज मी चांगली घासून आंघोळ केली.
कोणते घेऊ? हे घेऊ.
घ्या कोणते पण.
मस्त पुडी बांधतो हा. बघ किती छान पुडा बांधला मी.
व्हिडिओ मध्ये दाखवा.
बघ, आहे का नाही छान?
हम्म. फक्त धुवायला पाहिजे ना.
आता हे दोघे चालले आहेत स्कूलमध्ये पुरणपोळी दान करायला, तोपर्यंत मी बाकीच्या पुरणपोळ्या राहिलेल्या करून घेते. इकडे भात बनतोय, इथे दूध गरम करून ठेवलंय. इकडे ना गुळाचं गुळवणी बनवलेलं आहे. इथे सार केलेला आहे. हे पोळ्या.
मी होळीला जाण्यासाठी तयार झाले, पण नैवेद्यावरती ठेवण्यासाठी भजी बनवायची बाकी आहेत आणि ते मिस्टर बनवतात. ते खूप छान भजी बनवतात, माझ्यापेक्षा जास्त छान बनवतात. आणि जेव्हा केव्हा भजी बनवायची असतात तेव्हा मी त्यांनाच सांगते, तर ते भजी बनवतात. आणि आता मी ही साडी वेअर केली आहे, वन साईड पदर घेतलाय, कारण हा ह्या ह्या पदराचे ना प्लेट्स बनायला खूप उशीर लागतो आणि त्या तशा राहतही नाही, त्यामुळे थोडासा कडक आहे, पण बाकी साडी जशी घालेल ना तशीच राहते. हे तुम्ही पाहू शकता. छान असा ग्रे कलर आहे, इथे पिंक कलर आहे. आणि ब्लाऊजचा मी हा ॲक्च्युली हा ब्लाऊज आहे ना ह्या साडीवरचा नाही आहे, ह्या साडीवरती छान असा <clears throat> मरून कलरमध्ये होता आणि तो आता खराब झालाय, तर मग मी हा मॅचिंग केला आहे याच्यावरती. सो तयार झाले आहे मी, मंगळसूत्र घातलंय थोडं आणि इयरिंग घातलंय, बाकी हातामध्ये बांगड्या ज्या रेग्युलर आहेत ना त्याच आहेत. सो चला, लास्ट मेनू हा बाकी होता भजी. नैवेद्यावर ठेवण्यासाठी भजी बनवायचे बाकी होते आणि भजी गरम गरमच खायला चांगले लागतात, म्हणून मग हे ही भजी बनवायचं मी थोडंसं लेटच केलं होतं आणि फायनली त्यांनी भजी बनवायला घेतलेत. आता आम्ही आलो आहोत होळीला आणि घरी गेल्यानंतर जेवण करणार आहोत. होळी आमच्या आधीच पेटवली होती आणि बऱ्याच बायकांचं सगळं पूजा वगैरे झाली होती, त्यांच्या प्रदक्षिणा चालल्या होत्या आणि त्यावेळेस आम्ही गेलो. तर इथे ना होळीचा जाळ इतका होता ना की तो चेहऱ्यावरती खूप चटके देत होता आणि त्यामुळे मग दिवा सु सुद्धा पेटवता येत नव्हता आणि त्यासाठी खूप एफर्ट्स लागत होते मला. तर मग मी तिथे अगरबत्ती लावून घेतली आणि दिवा काही लागत नव्हता मग त्यामुळे. आणि हवेमुळे हा सगळा जाळ पसरला आहे, नाहीतर बघा ना होळीचा जाळ असा उंच जो जातो ना तोच भारी वाटतो. हवेमुळे हा सगळा इकडे पसरला होता.
आता खेळणार का खाली? ए आता खेळणार का खाली? ए खाली. ए साडेसहाला यायचं ना सकाळी सकाळी. हे म्हणताय सात. आमच्या घरात परेशान करते.
ते राहू दे
चला तर नाही वरती बघ, वरती. आयुष दादा म्हणतोय सात. वरती बघ, वरती बघ. माहितीये ना काय वाढायचंय शेंगा? आ वा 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 बा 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 बा
इकडे ये, इकडं इकडे ये.
ह्यामध्ये आपण गेलो तर काय होणार आपला हाल? ह्याच्यामध्ये ह्यामध्ये कुठं गेलं
संध्याकाळी कोण भेटायची?
ए, ह्या मग ज्युपिटर गेला तर ह्या मग ज्युपिटर गेला तर चित्र चित्र
ज्युपिटर त्याला फार आपल्या अर्थपेक्षा मोठं आहे.
बघ ना.
ज्युपिटरचं एवढंच पार्ट झालंय.
सर, ए ज्युपिटर यायला गेला का? ज्युपिटर यायला गेला.
ते आपल्या अर्थपेक्षा पण लय मोठं आहे. ते एवढं पार्ट पण नाही साठी लय झालं.
मस्त एवढं त्याला जायला लय झालं.
नाही रे, एवढ एवढंच एवढंशी पण कमी लागत त्याला, एवढं पार्ट त्याच्यात जायला.
ब्लॅक होल गेला तर?
ब्लॅक होल जाणारच नाही ना.
पण इकडे गेला तर काय होईल?
ब्लॅक होलच्या आतून काही जाऊ नाही शकत. एहे, दे मला, मला दे मला.
मला पण खेळायचं ना प्लीज. ए, ही हात बोटून कुठं जाते? मला अशी जाते, कुठं जाते? अशी बघायला जाते.
हवेतच जाते ती, हवेतच जाते.
हो ना, आ वा वा.
ए, चला परत, चला वरडा एकदा, इथंच वरडा, इथंच वरडा.
होळीला प्रदक्षिणा घातल्या आणि आता घरी आलोय आम्ही.
बाय, आम्ही जातो निघून.
अशा प्रकारे पूजा झाली आहे होळीची आणि आता घरी आलोय, जेवण वगैरे करायचंय. आणि उद्यासाठी शौर्य खूप एक्साइटमेंट आहे. उद्या धुलिवंदन आहे आणि त्या सगळ्या लहान मुलांचे असे प्लॅन झाले आहे की सकाळी किती वाजता धुलिवंदनसाठी पार्किंगमध्ये जमायचं आहे, असं तसं ते त्यांचं बोलणं झालेलं आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.